कालच्या दुसऱ्या दिवसामध्ये महाराष्ट्राचा बुलंद आवाज, एक अतिशय अभ्यासू समालोचक म्हणून आपण ज्यांना ओळखतो नरेश ढोमे सर असतील. गेले तीन दिवस आपल्याबरोबर आपल्याच पारनेर तालुक्याचा एक उभरता सितारा समालोचन क्षेत्रामध्ये ज्यांना आपण पाहतो नवनाथ साबळे सर आपल्या बरोबर आहेत. तर आपल्याच म्हस्केवाडी गावचा असणारा प्रशांत पानमननं दोन तीन मॅचेस हातामध्ये माईक घेतला, परंतु सगळ्यांचं लक्ष वेधून घेतलं. कैलासवासी सीतारामदास चौधरींच्या गावामध्ये सातव्या पर्वाचा फायनलचा सामना सुरू होतोय. स्ट्राईक एंडला सोन्या, नॉन स्ट्राईक एंडला टी एन. गोलंदाजी मार्कवरती अक्षय गुंड, काटळवेडे गावचा असणारा. शेवटचे साठ चेंडू आता या स्पर्धेतले बाकी आहेत. वैभव कातोरे सरांनी विचार केला, let's play, चला खेळूया. फायनलचा पहिला चेंडू, पहिला चेंडू आला तसा भिरकावला, फार दूरवरचा खनखनी षटकार.
घाटात गेला राडा.
फटका असा धुवाधार, हा गेला षटकार. जय हनुमान ट्रॅक्टर सर्व्हिस प्रोप्रायटर माणिक शेठ झिंजाड यांचा उत्तुंग षटकार.
सोन्या या स्पर्धेमध्ये तो सोन्या पाहायला मिळाला नाही, या मॅच मध्ये पाहायला मिळणार का, याकडे प्रेक्षकांचं लक्ष आहे. यावेळेस मिस टाइम, सोहेलच्या अगदी तोंडासमोर चेंडू अडकला. तिकडे मात्र आपण पाहतोय विक्रम भाऊसा चेंडूच्या मागे येत आहेत. दोन धावा पळून पूर्ण केल्या गेल्या. पळापळ धावा धाव मैदानाच्या आतमध्ये अजूनही सुरू आहे. थांबा त्यांना गा, गा, दोन मिनिटं सर, गाडी बाहेर घेऊ द्या मग आपण
या ठिकाणी या क्रिकेटच्या स्पर्धेच्या निमित्तानं शिवझुंजार मित्रमंडळाला शुभेच्छा देण्यासाठी सन्माननीय ज्ञानदेव आप्पा लंके या ठिकाणी उपस्थित होत आहेत. आप्पांचं या ठिकाणी मात्र मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत. विनंती आहे आप्पा, आपण या ठिकाणी व्यासपीठावरती या यायचं आहे. आपलं मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत. आप्पांच्या समवेत जे काही मान्यवर उपस्थित आहेत त्या सगळ्यांचं आम्ही हार्दिक हार्दिक स्वागत करतो. अगदी वेळात वेळ काढून या ठिकाणी या उपस्थित झालेत ज्ञानदेव आप्पा लंके यांचं आम्ही मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत करतो.
या आप्पा विनंती आपण व्यासपीठावरती स्थानापन्न व्हायचं. परत एकदा सामन्याला सुरुवात. सोन्या गायकवाड नक्कीच बॅकफुटला गेला, चेंडू ऑन साईडला खेळण्याचा प्रयत्न, करकरीत ऑफ ऑफ कटर टाकलाय तिथे अक्षय गुंड. सोन्या गायकवाडला चूक समजली, त्याला वाटलं होतं हा चेंडू स्क्वेअर कट खेळायला पाहिजे होता, मी मात्र फटका चुकीचा निवडला. आठ धावा धाव फलकावरती आहेत. सुंदर खेळ मैदानाच्या आतमध्ये अक्षय गुंड कमबॅक केलं असं म्हणावं लागेल. या संपूर्ण स्पर्धेमध्ये सोन्या गायकवाडची बॅट शांत राहिले, थंड राहिले. फायनल मध्ये तळपणार का? परत एकदा चेंडू ऑफ स्टंपच्या बराचसा बाहेर, डॉट बॉल. सलग दोन डॉट, एक षटकार आणि एका डबल नंतर सोन्याचं नक्कीच आपण पाहतोय. धोंडीभाऊ शेठ झिंजाड यांच्या ठिकाणी आगमन होते, हार्दिक स्वागत आहे. विनंती आपण व्यासपीठावरती स्थानापन्न व्हायचं आहे. फायनलची मॅच, पहिलं षटक, अक्षय गुंड विरुद्ध सोन्या गायकवाड. शॉर्ट पिच चेंडू होता, याचीच तो वाट पाहत होता. सोन्या गायकवाड ब्रँडेड षटकार.
फटका असा धुवाधार, हा गेला षटकार. सन्माननीय माणिक शेठ झिंजाड, जे हनुमान ट्रॅक्टर सर्व्हिस यांचा दणदणीत षटकार.
सोन्या गायकवाडनं आपली इनिंग या फायनलच्या मॅच साठी राखून टेक्निशियन परत लाईव्ह कव्हरेज सुरू करतील, काळजी करू नका. परंतु ज्या प्रकारे आयोजकांनी संपूर्ण स्पर्धेमध्ये इंटरनेटची व्यवस्था केली, कौतुक आहे, कारण इंटरनेट शिवाय त्या लाईव्ह प्रक्षेपणाला नक्कीच मजा नाही. सुंदर गोलंदाजी, दत्तानं कमबॅक चांगलं केलंय. हो, परत एकदा चांगला चेंडू, अप्रतिम गोलंदाजी. षटक संपतायत ती दोन, धाव फलकावर धाव आहेत त्या बिनबाद तीस.
बोला बोला जय जय हनुमान.
ही पहा ओहोर संपली. प्रायोजक जे Hanuman tours and travels, proprietor माननीय सुनील शेठ झिंजाड. संपर्क क्रमांक ऐंशी दहा बहात्तर झिरो सहाशे सदोतीस.
अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान, अन एक मुखान बोला बोला जय जय हनुमान, एक मुखान बोला बोला.
मला वाटतं T N Jhinjal retired out होत तंबूच्या आसराला परततोय. बारा चेंडूमध्ये तीस धावा जमा केल्या, ज्यामध्ये सोन्या गायकवाडची धमाकेदार फलंदाजी आपण आतापर्यंत पाहिली. पाहूया षटक क्रमांक तिसरं कोण घेऊन येते. परत एकदा अक्षय गुंडच्या खांद्यावर जबाबदारी दिली गेली हे षटक क्रमांक, परंतु पाहूया बदल होणार का. मला वाटतं गोलंदाज परत बदललाय. पियुष पुंडे गारखिंडी, माफ करा, गारखिंडी गावामध्ये आळकुटी गावचा हा युवा तेज तरार गोलंदाज गोलंदाजी मार्कवर सज्ज होतोय. योगेशनं काहीतरी प्लॅनिंग डोक्यामध्ये नक्कीच तयार केलं असणार आहे. मी अनेक वेळा तुम्हाला सांगत असतो, क्रिकेटमध्ये who plans wins, who sweats wins, who dares wins. मराठीमध्ये जर सांगायचं झालं, जो योजना बनवतो तो जिंकतो, जो घाम गाळतो तो जिंकतो, जो निर्भीड निर्धास्तपणे खेळतो तो क्रिकेटच्या मैदानावरती नेहमी जिंकत असतो. Fortune always favour the braves. नसीब नेहमी धाडसी माणसाला साथ देतं. धाडस दोन मॅच मध्ये दाखवलं. अष्टविनायक संघ चार वेळचा चॅम्पियन, यावेळेस टॉपच्या चार मध्ये येईल का नाही माहित नव्हतं, परंतु योगेश लंके मैदानावरती उभा राहिला, समोरच्या टीमची लंका पेटून टाकली आणि आपण पाहतोय धावफलकाला पुढे घेऊन गेला आणि आपल्या टीमला फायनल मध्ये घेऊन आला. दहा चेंडू चाळीस धावा पाहिजे होते आनंदवाडी संघाविरुद्ध, एकट्या योगेशनं केल्या. मगाशी अर्धशतक झळकावलं सेकंड इलिमि क्वालिफायर मॅच मध्ये. लोअर फुलटा चेंडू ऑन साईडला खेळाय, नक्कीच अमोल अल्लाटनं दूरवरनं फिल्डर चेंडूच्या मागे, चेंडू जातोय सीमा पार, चौकार.
पाहुनी मोका, हा मारलाय चौका. ओम साई टूर्स अँड ट्रॅव्हल्स व ओम साई वडापाव व ओली भेळ सेंटर, प्रोप्रायटर माननीय शरद दादा चौधरी यांचा खणखणीत चौकार.
कोणी किती बी करू दे हवा, नाव आपलं.
चौतीस धावा धाव फलकावरती अमोल आल्हाट. काही दिवसांपूर्वी त्याच्या नावावरती सहा चेंडूवरती सहा षटकार झळकवण्याचा पराक्रम त्यानं नावावर गोळा केलाय. फार कमी खेळाडू आहेत. नांदूर पठार प्रीमियर लीग मध्ये तो पराक्रम त्यानं केला होता. बांबेरे साहेब आमच्या बरोबर उपस्थित आहेत. बांबेरे साहेब अनेक व्यक्ती एक आणि पैलू अनेक आहे. परत एकदा चेंडू ऑन साईडला खेळला, फिल्डर चेंडूच्या मागे येतोय सोहेल अत्तार फार दूर, चेंडू जातोय सीमारेषेला फाडून तोडून भेदून चौकार.
पाहुनी मोका हा मारलाय चौका. ओम साई टूर्स अँड ट्रॅव्हल्स व ओम साई वडापाव व ओली भेळ सेंटर प्रोप्रायटर माननीय शरद दादा चौधरी यांचा खणखणीत चौकार.
कोणी किती बी करू दे हवा.
Thank you. अडोतीस धावा धाव फलकावरती. मैदानाच्या आतमध्ये बरीचशी खळबळ, क्षेत्ररक्षण पळा पळापळ झाले मैदानाच्या आतमध्ये आणि त्यासाठी तर नक्कीच आतमध्ये अमोल आल्हाटला पाठवलंय. आमचे बांबेरे सर पहिल्यांदा मला भेटले कळसमध्ये, त्यावेळेस ते अंपायर होते. ते ज्यावेळेस मला दुसऱ्यांदा भेटले त्यावेळेस ते हॉटेलवरती मॅनेजर होते. तिसऱ्यांदा ज्यावेळेस ते माझ्या शेजारी आले त्यावेळेस ते कुक होते, आचार्य होते. आणि आज सकाळी मला ज्यावेळेस ते भेटले त्यावेळेस ते ऑनलाईन स्कोरर होते. चार वेळा भेटले चार वेगवेगळ्या रूपामध्ये. इथं आले ते पाचव्या रूपात मान्यवरांच्या. पुढचा चेंडू अमोल आल्हाट ऑन साईडला खेळण्याचा प्रयत्न. विक्रम चौधरी चेंडूच्या मागे येत आहेत. चेंडू हातातनं सटकलाय. चेंडू चांगल्या प्रकारे नक्की बॅक केला. अक्षय गुंडे एका धावेने धावफलक पुढे जाईल. सुजित मला कळवतात धावफलकावर धावा आहेत त्या थर्टी नाईन, एकोणचाळीस धावा.
या ठिकाणी दादू चौधरी आणि मित्रपरिवार खास मुंबईवरून लाईव्ह सामन्याचा आनंद घेतोय आणि समालोचनासाठी दीपक मंडले सर, नवनाथ साबळे सर आणि मी स्वतः प्रवीण गायकवाड आमच्यासाठी तब्बल प्रत्येकी पाचशे रुपयांचा पारितोषिक दादू चौधरी यांच्या माध्यमातून. धन्यवाद.
धन्यवाद. गारखिंडीमध्ये मी तुम्हाला सांगितलं या मंडळींना दुसऱ्यावरती प्रेम कसं करावं हे शिकवणारं गारखिंडी गाव आहे. सर्वांना एकत्र घेऊन पुढे कसं जावं हे शिकवणारं गारखिंडी गाव आहे. गावामध्ये क्रिकेटची परंपरा कशी टिकून ठेवावी, सलोखा कसा टिकावा टिकून ठेवावा हे सांगणारं गारखिंडी गाव आहे. शॉर्ट पिच चेंडू सोन्या आकाश बुळेच्या डोक्यावरनं काय झालंय? षटकार, सहा धावा.
गेला राडा.
फटका असा धुवाधार, हा गेला षटकार. जय हनुमान ट्रॅक्टर सर्व्हिस प्रोप्रायटर माणिक शेठ झिंजाड यांचा उत्तुंग षटकार.
पाटलांचा बैल ग.
धावफलक आपण पाहतोय सहा धावांनी पुढे, फॉर्टी फाईव्ह पंचेचाळीस धावा. मला वाटतं सोन्या थांबायला तयार नाही. पाटलांकडनं एक हजार रुपये सोन्या गायकवाडनं हाफ सेंचुरी झळकावली तर. पुढचा चेंडू फार नो बॉल, अगदी पिचच्या लाईनच्या बाहेर, कारण पियुषला माहिती आहे सोन्याच्या अंगावर बॉल टाकला ना तो शिंगावर घेतो, त्यामुळे तो चेंडू वारंवार त्या बाहेर ठिकाणी बाहेर टाकून देतो. धावफलकावरती आपण पाहतोय एक धाव आत्ताची येईल वाईडची. शेहेचाळीस धावा धावफलकावरती आहेत.
हा नो अप करा, नो बॉल, कारण हल्लीच्या काळा काळामध्ये नियम बदललेले आहेत. बॅटिंग क्रीजच्या अलीकडे पिचच्या लाईनच्या बाहेर चेंडू पडला तर तो नो बॉल, बॅटिंग क्रीजच्या मागे पडला तर व्हाईट बॉल. बरंच क्रिकेट बदललेलं आहे. परत एकदा फटका जोरदार, क्षेत्ररक्षक फार दूर, चेंडू जातोय सीमा पार, खनखनीत चौकार.
पाहुनी मोका हा मारलाय चौका. ओम साई टूर्स अँड ट्रॅव्हल्स व ओम साई वडापाव व ओली भेळ सेंटर, प्रोप्रायटर माननीय शरद दादा चौधरी यांचा खणखणीत चौकार.
कोणी किती बी करू दे हवा, नाव आपलंच गाज.
Thank you D J, thank you. याचबरोबर पन्नास धावा पूर्ण होत आहेत मळगंगा फायटरच्या. ओ भरकटलाय, दिशा भरकटलाय, नो बॉल तर अगोदरच पंचांनी दिलाय. पळापळ सोहेल अत्तारची सुरू आहे. भाई गेंद लेने आळकुटी जाएगा क्या? चौकार.
पाहुनी मोका हा मारलाय चौका. ओम साई टूर्स अँड ट्रॅव्हल्स व ओम साई वडापाव व ओली भेळ सेंटर, प्रोप्रायटर माननीय शरद दादा चौधरी यांचा खणखणीत चौकार.
Thank you, thank you. सोन्याचा हात, सोन्याची बॅटिंग, सोन्याचा हात हा हात राहिला तो हातोडा झालाय. अठ्ठेचाळीस धावांवर तो नाबाद खेळतोय या मेगा फायनल मध्ये. परत एकदा पियुष, नो बॉल तर आहेच. शॉर्ट पिच चेंडू, अर्धशतक पूर्ण होत आहे. चौपन्न धावांवर पोहोचतोय सोन्या गायकवाड.
फटका असा धुवाधार, हा गेला षटकार. जय हनुमान ट्रॅक्टर सर्व्हिस प्रोप्रायटर माणिक शेठ झिंजाड यांचा उत्तुंग षटकार.
ये पाटलांचा बैल गाडा गाडा, याने घाटात केला या राडा. ये पाटलांचा.
महेंद्र भाऊंच्या वतीनं सोन्यासाठी एक हजार रुपये, पाटलांच्या वतीने एक हजार रुपये. पाटलांचा गाडा जोरात सुटलाय, थांबायला तयार नाही. सुनील भाऊंच्या वतीनं पाचशे रुपयांचं बक्षीस येत आहे. दो दो बरसतोय, तू खेळत राहा. मी तुम्हाला मागाशी सांगितलं, आमचे रामदास शेठ उजगरे, आमचे भास्कर दादा झिंजाड एवढंच म्हणतील, तू खेळ, तुला सोन्यानं मढवून टाकतो, फक्त फायनल जिंकून दे. कारण ह्या गारखिंडी गावामध्ये तो आपण अगोदर पाहिलेला आहे. एका वर्षी अष्टविनायक मित्र परिवारानं मधुर धुळेला सोन्याची अंगठी दिलेली आहे गिफ्ट म्हणून, हे आपण पाहिलेलं आहे. हे गारखिंडी गावात होत आहे, हे झालेलं आहे. हे काय असंच हवेवरती केलेल्या बाता नाही. धावफलक पुढे जातोय, एकसष्ट धावा धावफलकावरती आहेत. म्हणून सत्तेचाळीसाव्या वर्षी मी अजूनही धडपडतोय गारखिंडी गावात. त्याचं कारण आहे, कारण इथं माणसं फार प्रेम करणार आहेत. सिक्स्टी वन, एकसष्ट धावा धावफलकावरती, तीन षटकांचा खेळ संपलाय. पंचावन्न होता, पंचावन्न वरती षटकार मारला, साधं सरळ सोपं सोपं गणित आहे. पन्नास होत्या, पन्नास वरती नो बॉल प्लस बाउंड्री आली. सोहेल भाई इतना भागा, लगा आळकुटी पोहोच जाता है क्या गेंद लाने के लिए. पंचावन्न तिथे झाले, हा षटकाराला एकसष्ट झाल्या. शेवटचे बारा चेंडू पाहूया सोन्या गायकवाड अजून काय काय धमाके या पिक्चर मध्ये, अजून काय काय तो सीन पुढे घेऊन येतोय.
पूर्ण स्पर्धेत खेळला नाही. सगळेजण म्हटले सोन्या आहे की नाही गारखिंडी प्रीमियर लीग मध्ये यावर्षी. एकाच मॅच मध्ये असा खेळलाय की म्हटले हा कुठे होता. एवढी जबरदस्त बॅटिंग, फक्त सोन्याचंच नाव आहे. अमोल आल्हाट समोर आहे, जबाबदारी तेवढी आहे. योगेश पाव्या टीमला परत मॅच मध्ये घेऊन येतो का? पहिला चेंडू भिरकावून दिलाय डीप विकेटला. ओ जिथे झेल तिथे मात्र चेंडू हाताचा स्पर्श करून जाते सीमा पार. चौक षटकार.
फटका असा धुवाधार, हा गेला षटकार. सन्माननीय माणिक शेठ झिंजाड, जे हनुमान ट्रॅक्टर सर्व्हिस यांचा दणदणीत षटकार.
मळगंगा फायटर फायनल काय खेळतोय माहितीये का? बरेच जण म्हणतील अमोलमुळे, बरेच जण म्हणतील सो सोन्यामुळे, बरेच जण इतर खेळाडूंची नाव घेतील. मी मात्र एकाच माणसाचं नाव घेईल, त्यांना माणसाचं नाव आहे महेंद्र बाहुबली. या एका माणसामुळं हा संघ आज फायनल खेळतोय. पायाला दुखापत आहे, महेंद्र भाऊंनी सांगितलं नाही, ते कारण सांगणारा तो माणूस नाही. जबरदस्त बॉलिंग केली आणि महत्वाच्या क्षणी दोन महत्वपूर्ण त्या ठिकाणी विजय मिळवत आपल्या टीमला ते फायनल पर्यंत घेऊन आले. सहा धावांनी धावफलक पुढे जाईल. सदुसष्ट धावा धावफलकावरती आहेत. एप्रिलमध्ये धो धो पाऊस बरसतोय गारखिंडीमध्ये. त्या ठिकाणी पाण्याचा नाही पाऊस, त्या ठिकाणी धावांचा पाऊस बरसतोय. अमोल आल्हाट सहा चेंडू सहा षटकार हा पराक्रमच्या नावावर, फार कमी लोकांच्या नावावर तो पराक्रम आहे. येत आई बाहेर, तिला काय माहित, तिला रोज माहिती आहे ग्राउंडवर तिकडे इकडे पळायचंय, तिला काय माहित टुर्नामेंट चालू आहे.
मळगंगा फायटर्स अर्थात आमचे परममित्र टी एन झिंजाड यांची टीम जिंकली तर एक हजार रुपयांचं पारितोषिक दिले जाईल असं भरत शेठ झिंजाड माऊली ट्रान्सपोर्ट यांनी कळवले आणि मला देखील माझ्या समालोचनासाठी पाचशे रुपयांचं पारितोषिक माऊलींनी पोहोचवले. धन्यवाद.
पुढचा चेंडू अमोल साठी, वा भाई वा, अमोल आल्हाट योगेश लंकेला मात्र दणके देतोय मैदानाच्या आतमध्ये. षटकार.
केला राडा.
फटका असा धुवाधार, हा गेला षटकार. जे हनुमान ट्रॅक्टर सर्व्हिस प्रोप्रायटर माणिक शेठ झिंजाड यांचा उत्तुंग षटकार.
Thank you thank you thank you D J. त्र्याहत्तर धावा धावफलकावरती आहेत. अजूनही दहा चेंडूंचा खेळ शिल्लक आहे. ब्याण्णव धावांचा हाय स्कोर अष्टविनायकच्या नावावरती आहे, तो मोडला जाणार का? परत एकदा मिस टाइम फटका अमोल आल्हाटचा, चेंज ऑफ पेस टाकला होता योगेश लंकेनं. शिवा चेंडूच्या मागे येतोय, सिंगल मिळेल. धावफलक एका धावेने पुढे जाईल. चौऱ्याहत्तर धावा धावफलकावरती आहेत. अजूनही चेंडू शिल्लक आहेत ते मात्र नऊ. पहिल्या इनिंग मधल्या नऊ चेंडूंचा खेळ बातरिकाने मागे आहे. रामदास शेठ उजगरे, भास्कर दादा झिंजाड यांच्या मालकीचा असताना मळगंगा फायटर्स. दुसऱ्या बाजूने आपण पाहतोय आमच्या गोकुळदादा चौधरी यांच्या मालकीचा असताना अष्टविनायक मित्र परिवार. अरे भाई इतना सन्नाटा क्यों है, अशी परिस्थिती आहे अष्टविनायकच्या गोटामध्ये. इतना सन्नाटा क्यों है, कारण त्या प्रकारचा सामना चाललाय पण संपलाय असं नाही. नंतर योगेशही बॅटिंग करणार आहे. योगेश काय बॅटिंग करतोय साऱ्या महाराष्ट्राला माहिती आहे. गारखिंडीकरांना ते नवीन नाही.
सचिनला परत मागे पाठवलं गेलं, तो सर्कलच्या आतमध्ये यायचा प्रयत्न करत होता. क्षेत्ररक्षण विखुरलं गेलं. ऑफ साईडला जर आपण पाहिलं तर शॉर्ट थर्ड मॅन आहे, पॉईंट आहे, कव्हर आहे. लेग साईडला शॉर्ट फाईन लेग, थोडासा वाईडिश उभा केला गेलाय. सोन्या गायकवाडसाठी हा चेंडू खाली राहिला, फार काही तो वरती आला नाही. सोन्या निराश हताश मानानं विकेटकडे पाहतोय. शेवटचे आठ चेंडू आता या पहिल्या इनिंग मधले बाकी असावे. आपल्या बरोबर एक असं व्यक्तिमत्व आहे ज्या व्यक्तिमत्वाची दखल अनेक वृत्तपत्रांनी यावर्षी घेतली. त्याचबरोबर पारनेर भूषण पुरस्कार त्यांना जाहीर झाला. सांगेल चेंडू नंतर विषय तुम्हाला सविस्तरपणे. परत एकदा शॉर्ट पिच चेंडू, षटकार.
फटका असा धुवाधार, हा गेला षटकार. सन्माननीय माणिक शेठ झिंजाड, जे हनुमान ट्रॅक्टर सर्व्हिस यांचा दणदणीत षटकार.
ऐंशी धावा धाव फलकावर जमा. सोन्या गायकवाडची बॅट थांबायला तयार नाही. त्याची बॅट कधीच तळपती तलवार झाले. सपासप गोलंदाजीवर ते हल्ले होत आहेत. गोलंदाजी कापून काढले जाते. खेळाडूंची पळापळ सुरू आहे. क्षेत्ररक्षक फक्त बॉल बाहेरच्या आतमध्ये घेऊन येण्याचं काम करताय. एवढी भयंकर घनघोर फलंदाजी सोन्या. यावेळेस बाप रे बाप, पत्रा वाजवणारा षटकार. सहा धावा.
केला राडा.
फटका असा धुवाधार, हा गेला षटकार. जे हनुमान ट्रॅक्टर सर्व्हिस प्रोप्रायटर माणिक शेठ झिंजाड यांचा उत्तुंग षटकार.
पाटलांचा बैल ग.
एटी सिक्स शहाऐंशी धावा धाव फलकावरती आहेत. चार षटकांचा खेळ संपलाय. त्र्याण्णव ब्याण्णव धावांचा विक्रम जमावर. विक्रम यांच्याकडनं चेंडू सुटलाय. ब्याण्णव धावांचा विक्रम अष्टविनायकच्या नावावर जमा या वर्षीचा हायेस्ट स्कोअरचा. तो विक्रम मोडत पहिल्यांदा शंभरी पल्ला मळगंगा फायटर्स त्या ठिकाणी गाठणार का, हीच हीच उत्सुकता आहे. आणि अमोल आल्हाट आणि सोन्या मैदानावर जर असले ना तर ते सव्वाशे पर्यंत सुद्धा ढकलतील, कारण दोघांच्या बॅटिंगमध्ये थोडी धाकता आहे. शेवट षटक घेऊन येतोय दत्ता. पवे इथे मैदानाच्या आतमध्ये या दोन भयंकर जोडीला थांबवणार का? दोघेही थांबत नाहीयेत. अमोल स्ट्राईकला आला की तोही दोन दोन षटकार खेळतोय. त्याच्याकडनं बॉल हुकला चुकला की सोन्याला सोनही दोन दोन त्या ठिकाणी तडकवतोय. नक्की आता विचार करायचा कोणाचा? दोन्हीकडनंही पेपर फुटायला तयार नाही. शेवटचे सहा चेंडू पहिल्या इनिंग मधले बाकी आहेत. चौऱ्याऐंशी धावा धाव फलकावरती आहेत. मॅरेथॉन इनिंग दोन खेळाडूंची, एका बाजूने अमोल आल्हाट, दुसऱ्या बाजूने सोन्या. पव्या दत्ता थांबवणार का? पहिला चेंडू मिस टाइम, बॅटच्या आतलीकडे घेतोय योगेश लंके, चेंडूच्या मागे येतोय. परंतु मित्रांनो किती त्या ठिकाणी कौतुक करावे योगेश लंकेचं. योगेश लंकेला तुम्ही विचार करा, पळताना तो एक पाय अक्षरशः वर उचलून पळतो, परंतु काय मॅच काढले त्याने आज अष्टविनायकसाठी. क्रिकेट हे बोलून नाही, क्रिकेट हे खेळून दाखवावं लागतं. हे योगेशनं त्या ठिकाणी पूर्णपणे सिद्ध करून दाखवलंय. शेवटचे पाच चेंडू शिल्लक आहेत. पंच्याऐंशी धावांवर धाव, माफ करा, सत्याऐंशी धावांवर धावफलक पोहोचलाय. सुजितचे आकडे मोठे जोरदार आहे.
आदनमधनं घरनं फोनही येतोय, आतापर्यंत चार वेळा कट केलाय, मग संध्याकाळी घरी गेल्यानंतर उत्तर काय? हाही प्रश्न श्रीकडे नक्कीच असणार आहे. कारण एकदा क्रिकेट, बोला सर, काय आकाश तुमचं म्हणणं आहे? बरं बरं, ते सांगण्यासाठीच मी इथे आहे. आकाशला गडबड जास्त असते. हा चेंडू खेळलाय तो ऑन साईडला, टप्पा घेत डायरेक्ट. ओ काय हनुमान उडी घेतली सचिन गायकवाडनं, अक्षरशः तीन धावा वाचवल्या. वय वर्ष अठ्ठेचाळीस. काही काही वीस वर्षाच्या खेळाडूंचे थर्टी आठ सर्कलवरनं थ्रो हातात येत नाहीत. काय बोलावं आणि काय सोडावं, बडबड तर खूप. दत्ता परत एकदा गोलंदाजी मार्कवर सज्ज आहे. राईट आर्म ओव्हर the विकेटचा मार आहे.